प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगर सराफ बाजारातून 1 कोटींचे सोने गायब, 6 कारागीर फरार. अहिल्यानगर शहराच्या मध्यवर्ती सराफ बाजारात तब्बल 2 किलो 221 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम घेऊन 6 कारागीर बेपत्ता झाल्याने शहरात खळबळ उडाली आहे. अंदाजे 1,01,05,000 रुपयांच्या सोन्याची चोरी झाल्याने सराफ व्यावसायिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. कोतवाली पोलीस ठाण्यात कृष्णा जगदीश देडगावकर, वयवर्ष 32, राहणार गायकवाड कॉलनी, सावेडी रस्ता यांनी 27 ऑक्टोबर रोजी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांच्या देडगावकर ज्वेलर्स दुकानात काम करणारे दीपनकर माजी, सोमिन बेरा उर्फ कार्तिक, सोमनाथ सामंता, अन्मेष दुलोई, सत्तू बेरा आणि स्नेहा बेरा हे 6 कारागीर चोरी करून फरार झाले आहेत. रविवारी सायंकाळी 7:30च्या सुमारास कारागीर अचानक गायब झाल्याचे लक्षात आले. त्यांच्या मोबाईलवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता सर्वांचे फोन बंद असल्याचे आढळले. त्यांच्या राहत्या ठिकाणी चौकशी केली असता घरे कुलूप बंद असल्याने संशय अधिकच गडद झाला. या प्रकरणात चोरी गेलेल्या सोन्यात कृष्णा देडगावकर, प्रतीक देडगावकर, विजय जगदाळे, सागर गुरव, भरत शिराळकर, बरझान शेख, प्रमोद गाडगे आणि इम्रान अली या नामांकित सोनारांचे सोने समाविष्ट आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्याचे निरीक्षक संभाजी गायकवाड यांनी सांगितले की संशयित कारागिरांचा शोध सुरू आहे. त्यांचे मोबाईल बंद असल्याने तपासात अडचणी येत आहेत. तरीही विशेष पथके तयार करून तपास तीव्र करण्यात आला आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.